कॉर्टिसोल फेस ऐकलाय का हा शब्द? हल्ली सोशल मीडियावर तर याचीच खूप चर्चा आहे. पण चेहऱ्यावर सूज येते त्याचा आणि याचा खरंच काही संबंध आहे का, की हा फक्त एक नवा ट्रेंड आहे? चला, आज आपण याच ट्रेंडमागचं सत्य काय आहे तेच शोधून काढूया.
तर सगळ्यात आधी हा प्रश्न, चेहऱ्यावरची सूज ही काही आजची गोष्ट नाहीये. मग अचानक हा शब्द, हा ट्रेंड सगळीकडे का दिसतोय?
असं होतं ना कधी-कधी, सकाळी उठल्यावर आरशात बघितलं की चेहरा असा जरा फुगलेला दिसतो, डोळ्यांखाली सूज आलेली वाटते, गाल पण नेहमीपेक्षा थोडे गोल वाटतात. हा अनुभव आपल्यापैकी बऱ्याच जणांना आला असेल.
आणि माहितीये का, याच गोष्टीला सोशल मीडियावर एक भारी नाव मिळालंय, कॉर्टिसोल फेस. काही जण याला मून फेस असंही म्हणतात. पण मग प्रश्न येतो की ह्या नावामागे खरंच काही सायन्स आहे, काही हॉर्मोन्सचा खेळ आहे, की ही फक्त नावाचीच गंमत आहे? चला बघूया. ओके, तर मग या सगळ्या ट्रेंडच्या मुळाशी जाण्याआधी थोडं सायन्स समजून घेऊया, म्हणजे हे गैरसमज दूर करायला सोपं जाईल. सगळ्यात आधी हे कॉर्टिसॉल म्हणजे आहे तरी काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर कॉर्टिसॉल म्हणजे आपल्या शरीरातलं स्ट्रेस हॉर्मोन. म्हणजे जेव्हा आपण खूप तणावात असतो ना, तेव्हा हे हॉर्मोन वाढतं आणि मग काय होतं, आपलं शरीर पाणी धरून ठेवायला लागतं, ज्याला आपण वॉटर रिटेन्शन म्हणतो. आणि याचमुळे चेहरा सुजल्यासारखा दिसू शकतो. कनेक्शन लक्षात येतंय का?
पण इथे एक खूप महत्वाची गोष्ट आहे. कुशिंग सिंड्रोम नावाचा एक खरा मेडिकल प्रॉब्लेम आहे. यामध्ये कॉर्टिसॉलची पातळी प्रचंड वाढते आणि चेहऱ्यावर खूप सूज येते. पण लक्षात घ्या, हा एक अत्यंत म्हणजे अत्यंत दुर्मिळ आजार आहे. त्यामुळे सकाळी थोडा चेहरा सुजला म्हणजे लगेच या गंभीर आजाराचा विचार करणं हे चुकीचं आहे. उगाचच टेन्शन वाढेल.
तर मग आता येऊया मुख्य मुद्द्यावर, गैरसमज विरुद्ध सत्य. ऑनलाईन जगात काय सांगितलं जातंय आणि त्यामागचं खरं वास्तव काय आहे ते आता आपण बघू.
अच्छा, मग जर हा कुशिंग सिंड्रोम इतका दुर्मिळ आहे, तर मग आपल्यापैकी इतक्या लोकांना सकाळी चेहरा सुजलेला का दिसतो? नक्की काय कारण असेल यामागे?
आणि याचं उत्तर ऐकून कदाचित धक्का बसेल. आकडा आहे 90%. हो, अगदी बरोबर. 90% वेळा चेहऱ्यावरच्या या सुजेमागे कोणतीही मोठी हॉर्मोनल समस्या नसते, तर कारण असतं आपली रोजची लाईफस्टाईल.
म्हणजे बघा, गैरसमज काय आहे की अरे, माझा चेहरा सुजलाय म्हणजे नक्कीच काहीतरी हॉर्मोनल गडबड आहे. पण सत्य काय आहे? खरं कारण बहुधा असू शकतं रात्री खाल्लेले खारट पदार्थ, अल्कोहोल किंवा अगदी साधी अपुरी झोप.
आता उपायांबद्दलचा गैरसमज बघू. अनेकांना वाटतं की ग्वाशा किंवा ते फेस रोलर्स वापरले की कॉर्टिसॉल लेव्हल कमी होते. पण खरं सांगायचं तर तसं नाहीये. त्या मसाजनं फक्त चेहऱ्यावरचं जे साचलेलं पाणी आहे ना, ते निघून जायला मदत होते. त्याला लिम्फॅटिक ड्रेनेज म्हणतात. त्याचा आणि शरीरातल्या स्ट्रेस हॉर्मोनचा थेट काही संबंध नाही.
चला मग आता गैरसमज बाजूला ठेवूया आणि मूळ कारणांवर आणि त्यावरच्या उपायांवर बोलूया. हे उपाय अगदी सोपे आहेत. चेहऱ्यावरची ही सूज कमी करण्यासाठी काय करता येईल ते पाहूया.
तर बघा, काही एकदम सोप्या साध्या टिप्स आहेत. नंबर 1, जेवणातलं मीठ कमी करा. खास करून रात्रीच्या वेळी खारट पदार्थ टाळा. नंबर 2, झोपेला प्राधान्य द्या. रोज शांतपणे 7 ते 8 तास झोप घेतली ना की कॉर्टिसॉल आपोआप नियंत्रणात राहतं. नंबर 3, पोटॅशियमयुक्त पदार्थ खा. यामुळे शरीरातल्या पाण्याचं संतुलन राहतं. आणि नंबर 4, एक इन्स्टंट उपाय, सकाळी चेहऱ्यावर थंड पाण्याने किंवा बर्फाने हलका मसाज करा. या आईस फेशियलमुळे सूज लगेच कमी होते.
आणखी सोपं करून सांगतो, काय खायचं टाळावं. रात्रीच्या वेळी चिप्स, लोणचं, पापड हे सगळं टाळा. आणि काय खावं किंवा प्यावं? केळी आणि नारळ पाणी हे बेस्ट आहेत. केळ्यांमधून पोटॅशियम मिळेल आणि नारळ पाण्यामुळे शरीर हायड्रेटेड राहील.
तर मग या सगळ्या चर्चेतून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायची आहे?
आणि तो मुद्दा हा आहे की बहुतेक वेळा चेहऱ्यावर येणारी सूज ही कोणत्या तरी मोठ्या आजाराची निशाणी नसते, तर ते आपल्या शरीराने आपल्याला दिलेलं एक सिग्नल असतं, एक संदेश की आपल्या लाईफस्टाईलमध्ये काहीतरी बदल करण्याची गरज आहे. त्यामुळे घाबरून जाण्यापेक्षा आपल्या सवयींमध्ये छोटे छोटे बदल करणं जास्त महत्त्वाचं आहे.
आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न, जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. आरोग्याविषयी काही माहिती हवी असेल तर आपण सर्वात आधी कुठे जातो? सोशल मीडियाकडे की एखाद्या डॉक्टर किंवा तज्ज्ञाकडे? याचा विचार नक्की करा.
आणि हो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ही सगळी माहिती फक्त तुमच्या ज्ञानात भर घालण्यासाठी आहे. हा कुठलाही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्याबद्दल कोणतीही समस्या असेल तर नेहमी डॉक्टरांचाच सल्ला घ्या.